आपल्या कारखान्याचे संस्थापक आदरणीय पाटील साहेब, उपाध्यक्ष दादासाहेब घोगरे, संचालक मंडळ, ऊस उत्पादक सभासद, ऊस नोंदणी वाहतूक कंत्राटदार, कार्यकारी संचालक सपकाळ साहेब व अधिकारी कर्मचारी वर्ग व सर्व उपस्थित स्टेजवरील सर्व मान्य कार्य कार्यकर्ते, सभासद, कर्मयोगी कारखाना, अकलूज कारखान्याचे सर्व संचालक मंडळ यांचंही मी सर्वांचे स्वागत करते. चालू गळीत हंगाम आपल्या कारखान्याच्या रौप्य महोत्सवी गळीत हंगाम आहे, ही सर्वांना आपल्या दृष्टीने फार अभिमानाची गोष्ट आहे. गेली पंचवीस वर्षामध्ये नीरा भीमा कारखान्यामुळे या परस परिसरातील हजारो कुटुंबामध्ये आर्थिक स्थैर्य निर्माण झाले आहे. कारखान्याच्या संस्थापक आदरणीय पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा कारखाना चालू आहे. त्यांनी मला चेअरमन पदाची जी जबाबदारी दिली होती ती मी पूर्णपणे प्रामाणिकपणे आणि निष्ठेने आणि आदराने पूर्ण केली आहे. मी त्यां त्यांनी मला ज्यावेळेस सांगितलं की तुला हे चेअरमन पद स्वीकारायला लागेल, हे मी कारखाना नीरा भीमा जेव्हापासून सुरू झाला तर बापू सांगत होते की हे पत्र्याचं शेड आहे. बापू तुम तुमच्या लक्षात नसेल पण इथं पिठलं भाकरीसुद्धा मी बऱ्याच वेळा घरून पण पाठवली आहे. पण हे एक पण मी कधीच असं पुढं येऊन किंवा हे नाही, कारण हे साहेबांचं काम होतं म्हणून पाठीमागून गणेश मंदिर असेल, कार्यालय असेल, का कारखान्यातले मला आर्किटेक्टची खूप आवड आहे, स्वच्छतेची आवड आहे, त्याच्यामुळं ही स ऑफिस असेल, हे असेल, ह्याच्यामध्ये गार्डनिंगमध्ये मी पूर्ण भाग घेत होते. पण मी फक्त लक्ष देऊन माझ्या माझ्या पद्धतीने साहेबांना सपोर्ट करत, पण मी पुढे होऊन हे कधी काही पाहत नव्हते, कारण हा साहेबांचा रोल होता. साहेब राजकीय क्षेत्रामध्ये ते काम करत होते, मला सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायला आवडायचं, त्याच्यामुळे मी ते पाहत होते. पण मला ज्या ज्यावेळेस साहेबांनी सांगितलं, दहा वर्षापूर्वी पण हा प्र प्रसंग माझ्यासमोर आला होता, पण त्यावेळेस साहेबांचं आबांना ज्यावेळेस केलं, आबांच्या लक्षात असेल की ज्यावेळेस आबांना चेअरमन पद दिलं त्यावेळेस आबा पण म्हणत होते वहिनी साहेब तुम्ही व्हा म्हणून, पण माझी त्यावेळेस मानसिकता नव्हती. साहेबांना कोणतेही त्यावेळेस पद नव्हतं, परिस्थिती नव्हती, दोन वेळा पराभव झाला होता, त्यामुळं माझी त्यावेळेस काय मानसिकता नव्हती, त्यामुळं मी ते पद स्वीकारलं नाही. माझी मुलं पण लहान होती, त्याच्यामुळं मग म्हटलं की ज्या दिवशी वेळ येईल मला वाटेल की हे मी प्रॉपरली हे पद मी स्वीकारू शकते आणि ही संस्था मी एका लेवलला नेऊ शकते, त्या दिवशी मी हे पद स्वीकारेल. त्यानंतर माझी मुलं मोठी झाली, ती संस्काराने आणि ह्यांनी माझ्या मुलीचं लग्न झालं, ती व्यवस्थित मार्गी लागली. त्यानंतर माझ्या संसारातले माझे सासूबाई एक्सपायर झाल्या. त्यानंतर माझ्यावर घरातली जास्त जबाबदारी पडली, तरी पण मी ती सगळं साहेब पुढं बघत होते राजकारणाचं, त्याच्यामुळं पाठीमागं माझ्या जबाबदारी खूप होती, पण ती पूर्णपणे मी स्वीकारून नंतर मला आता लक्षात आलं की आपण आता ह्या वेळेस कार कारखान्याची जबाबदारी घेणं घ्यायला पाहिजे, म्हणून मी ह्या वर्षी कारखान्याची जबाबदारी घेण्यास तयार झाले. ज्यावेळेस मी कार सर्व संचालक मंडळ सर्वांनी आणि सभासदांनी सर्वांनी मला पाठिंबा दिला, साहेबांनी मला त्या पदावर बसवलं. त्यानंतर मात्र मी पहिल्यांदा ज्यावेळेस चेअरमन झाले, ज्यावेळेस मी तिथं दिवाळीचं हे जाहीर केलं त्यावेळेस मी एम डी साहेबांना पण सांगितलं की एम डी साहेब तुम्ही मी आपण दोघंही ह्या पदाला नवीन आहे आणि आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी नवीन आहेत, आपल्याला ह्या सगळ्या शिकायच्यात, लोकांच्या अनुभवातून ह्या गोष्टी मान्य करायच्यात. कोण अधिकारी एम डी साहेबांचं बराच वेळ यायचं की हे असं आहे ते तसं आहे, म्हटलं आम्हाला सगळं माहिती आहे, पण हे हळूहळू आपल्याला सगळं सुतावत करायचं आहे. हे लोक आपल्यावर कधी विश्वास ठेवतील? ज्यावेळेस आपण कारखाना चांगल्या प्रकारे चालवू, त्यांना दर देऊ, त्यावेळेस हा तुमच्यावर आमच्यावर संचालक मंडळावर विश्वास बसेल. कारण हे बऱ्याच वेळा गोष्टी घडल्यात, अडचणी खूप होत्या. आता अडचणी जर काढायच्या म्हटल्या तर बँकांनी दिलं नाही, राजकीय हे सगळं आहे, ते साहेब सांगतील तुम्हाला, ते काय मी सांगण्याची काही गरज नाही आहे. पण मला आमचं साहेब संचालक मंडळाचं एम डींचं हे बोलणं नेहमी व्हायचं साहेबांचं की साहेबांपर्यंत आम्ही या गोष्टी नेत नेत नव्हतो, कारण त्यांची विचाराची ह्याची उंची वेगळीच होती. आम्ही आमच्या लेवलला ह्या गोष्टी हे करायचो की नाही आपल्याला ह्या गोष्टी सगळं काही अडचणी आल्या काय आल्या, फक्त मी एकच सांगायची की तुमची कोणतीही अडचण आली तर मी चेअरमन व्हायचा एकच तुम्हाला सगळ्यात जास्त मी आबांना आणि बापूंना ह्यांना पण म्हणले होते बापूंना की आबा एकच फायदा होईल की मी ह्यांची बायको आहे, त्याच्यामुळं मी कुठली जरी गोष्ट इथं काय घडली तर मी एका तासात त्यांच्यापर्यंत पोहोचू शकते आणि ती गोष्ट लगेच इम्प्लिमेंट होऊ शकते. आणि इतक्या दिवस होत होतं पण साहेबांना वेळ नव्हता, कर्मयोगी कारखान्याचं मोठा त्यांच्या पुढं मोठ्या अडचणी निर्माण होत्या. इथं जशा अडचणी होत्या तशा कर्मयोगी कारखान्याच्या तर खूपच अडचणी होत्या. पण तो पण आहे ना साहेबांनी इतक्या इतक्या म्हणजे इतक्या व्यवस्थितपणे त्या सगळ्या गोष्टी पार पाडल्यात की इतका इन्व्हेस्टर चांगला आणला. हे सगळं तुम्हाला आता आपण एकतीसशे एक रुपये एकचा आपण रेट दिला. आता साहेबांनी ह्यांनी मी म्हटलं की हे दिलं, तुम्ही काय देणार आहे आता कर्मयोगीला? तर मला एकच म्हणलं की आता बघ तुम्ही इकडे एवढा दिलाय तर तुम्हाला सगळ्यांना रुमाल घेऊन घाम पुसावं लागेल, एवढा आम्ही दर देऊ तिथं. मला एवढंच सांगायचंय की ज्यावेळेस कारखान्याची जबाबदारी घेतली त्यावेळेस मी एकच ठरवलं, जसा सगळ्याच फॅमिलीमध्ये एखादा नवरा बायकोला ज्यावेळेस एखादं घर बांधून देतो आणि तिच्यावरती सगळी जबाबदारी टाकतो की नाही नाही आता हे तू सगळं बघ, मुलं बाळ सगळं बघ, तसं कारखान्याची जबाबदारी दिली. प्रथमतः कारखान्यामध्ये गणपतीची गणेश यागची पहिल्यांदा पूजा केली, गणपती परिसर सगळा स्वच्छ केला, गणपतीला विनंती केली की बाबा तुझ्या चरणी प्रार्थना करून एकच मागते की जी जबाबदारी दिली आहे ती मला खूप चांगल्या प्रकारे आणि सन्मानाने मानाने साहेबांना शोभल अशी मा शोभल अशा गोष्टी माझ्या हातून घडू दे, काही चुकीचं कुणाला कुणाचा अपमान होणार नाही, कुणाचा मान सन्मान राहणार नाही, अशा कोणतीही गोष्ट माझ्याकडनं घडून देऊ नको. गणपती चरणी प्रार्थना करून मग कारखाना बघायला सुरुवात केली. पेट्रोल पंप असू द्या, कार्यालय असू द्या, आतली स्वच्छता असू द्या, एम डीनं ते सांगितलं स्वच्छता ठेवली तरच लक्ष्मी टिकती. म्हणलं घरात कसं आपण की घरात घर घर स्वच्छ ठेवतो, मुलं बाळं, कारण आतले कर्मचारी असू दे, अधिकारी असू दे, ही आपल्या मुलाबाळाप्रमाणेच आहेत ना, त्यांच्या काही चुका होतील काय होतील त्यांना ठीक आहे एकदा समजून सांगा, दोनदा सांगा, नंतर त्यांना पनिश करा, त्यांना ऑटोमॅटिक या गोष्टी, कारण ठीक आहे काही त्यांना सवयी असतील त्या सवयी मोडल्या पण पाहिजेत ना. ज्यावेळेस आपण चांगल्या सवयी लावू, चांगल्या वातावरणात राहतील, त्यावेळेस ऑटोमॅटिक ह्या गोष्टी घडत जातील. ह्या गोष्टी ऑटोमॅटिक अशा एम डी साहेबांनी ह्याच्यावर खूप प्रयत्न केले, त्यानंतर ह्या गोष्टी आपल्याला दिसायला लागल्या. मला एवढं सर्वांना सांगायचं की आपल्या कारखान्याचा ग प्रतिदिन साडेतीन हजार मेट्रिक टन असून सुद्धा इतिहासामध्ये मंगळवारी सहा सहा हजार चारशे मेट्रिक टन ऊसाचं गाळप झालं, उच्चांकी गाळप झालं. तेवढी अभिमानाची गोष्ट ही घडली आहे. इथेनॉल असेल, बायोगॅस असेल, सेंद्रिय खत असेल, ज्या दिवशी पहिल्यांदाच संचालक मंडळाची मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये ठरलं होतं, पूर्ण प्लॅन करून दिला होता की गाळप किती झालं पाहिजे, रिकव्हरी रिकव्हरी बसली तरच हा दर पण देऊ शकतो. त्यामुळे रिकव्हरी पण ऊसाची इतकी चांगल्या प्रकारे बसली म्हणून हा दर आम्ही देऊ शकलो. आणि अजूनही मला एम डीना तेच सांगायचे की आणि शेतकऱ्यांना सभासदांना एकच विनंती करायची, कुणी घाई करू नका, थांबा, प्रत्येकाचा ऊस गाळप गाळप केला जाणार आहे, पण तुम्ही थांबला, रिकव्हरी चांगली बसली तर तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टी मिळतील. पण घाई केली, रिकव्हरी कमी बसली तर आम्ही दरा दर हा परत होणार कमी होणार आहे. आणि सात लाखाचा आम्ही टार्गेट ठेवले, त्याच्यामुळं कुणाचं एक टिपरू सुद्धा राहणार नाही, तोपर्यंत कारखाना चालू राहणार आहे. त्यामुळं सगळ्यांनी फक्त धैर्याने घ्या, का सगळ्यांनी जेवढं ऊस असेल सर्वांनी आपल्या नीरा भीमा कारखान्याला द्या. हा ह्या वर्षी पुढच्या वर्षी विचार करा की एवढं चांगलं जर गाळप झालं, एवढी चांगली रिकव्हरी बसली तर आम्ही अजून किती चांगल्या प्रकारे दर देऊ शकतो. तर अजून एक मला विनंती करायची की असं नाही की फक्त शेतकऱ्यांचं सभासदांचंच आम्ही ऊस देऊन ऊस दर देऊन खुश केलं असं नाही. आम्ही कामगारांचा पगार असेल, इथेनॉलच्या ग- मग गोष्टी असतील किंवा बाकीच्या कारखान्यामध्ये लागणारं मटेरियल असेल, बाकीच्या ॲक्टिव्हिटी असेल, प्रत्येकाचं दर महिन्याला दहा तारखेला प्रत्येकाचं पेमेंट जातं. कुठलंच पेमेंट हे आम्ही शिल्लक ठेवलं नाही आहे. शेतकऱ्यांचंच पण आज तीन वाजेपर्यंत सगळ्यांचं शेतकऱ्यांचं पेमेंट पण आज आम्ही त्यांच्या खात्यामध्ये जमा केले. सर्वांना एकच अजून माझं सांगणं आहे की सगळ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवा. विश्वास टाकलाच आहे, त्यामुळे तर आज आपलं एवढा कारखाना चांगल्या प्रकारे आणि रिकव्हरीप्रमाणे चालला आहे. पण सर्वांनी विश्वास ठेवून सर्वांना आपला तर ऊस द्याच, पण आजूबाजूचा जरी ऊस असेल तरी त्यांनी सग सर्वांना सांगा की ऊस दर दर चांगला मिळणार आहे, तर तुम्ही सगळ्यांनी नीरा भीमा कारखान्यालाच ऊस गाळप करावं एवढी सगळ्यांना विनंती करते. आणि आणि मला अजून एक सांगायचं आहे की साहेब त्यांच्या भाषणात सांगणारच आहेत, पण मी तरी पण मला जेवढं माहिती आहे तेवढं समजतं तेवढं मी सांगते की आपल्या मॅ कोणतंही आपल्याला बँकेकडून कर्ज घेतलं नाही, प्लेज घेतलं नाही, हे आपण आपली साखर विक्री करूनच आपण हे शेतकऱ्यांचं, कामगारांचं आणि कारखाना चालवते. कुठल्याही बँकेचं आपल्याकडं कोणतंही नाही, त्याच्यामुळं तुमचं मला वाटतं कोणतीही कपात होणार नाही, कोणत्या गोष्टी होणार नाही आहे, ह्याची पण सगळ्यांनी नोंद घ्यावी. आणि फक्त एकच आपलं सर्वांना एकच सांगणं आहे की एम डी साहेब, सर्व संचालक मंडळ यांना सर्वांना आणि म्हणजे साहेबांनी आम्हाला मला पण सांगितलं की सात लाख टन हे ऊस गाळप झालं तर अजूनही आपण पुढं काय काय गोष्टी करू शकतो, एवढंच मला सर्वांना तुम्हाला सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.